बीड जिल्ह्यामधील सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणात मुख्य सूत्रधार, मुख्य आरोपी वाल्मीक कराड व सुदर्शन गुळे यांना अजूनही अटक का झाली नाही? धन्या मुंड्याचे ते राईट हँड, लेफ्ट हँड आहेत, त्यामुळे पोलीस त्यांना अटक करायला घाबरत आहेत का? Dhananjay Munde हे काल एका प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हटले की बीडचा कुठं बिहार होतोय. अरे Dhananjay Munde, तुमचेच गुंड काय करत आहेत? कायदा सुव्यवस्था हातात घेत आहेत, तू त्यांना पाठबळ देत आहेत, त्यामुळेच त्यांच्यामध्ये हत्तीचा बळ आलेला आहे. बीडचा बिहार नाही झाला तर बीड बिहारच्याही पुढे गेला आहे गुन्हेगारीमध्ये आणि ह्या सर्व गुन्हेगारांना तुझा पाठबळ आहे. त्यामुळे पहिला आपला चष्मा नीट पुसत जा आणि नीट डोळे उघडून बघ बीडमध्ये काय चाललं आहे. पवनचक्कीमध्ये खंडणी मागण्याचे प्रकार धन्याचे राईट हँड वाल्मीक कराड हे करत आहेत. तुला लाज वाटली पाहिजे Dhananjay Munde, तू एक मंत्री आहेत आणि तुझी माणसं खंडणी गोळा करण्याचं काम करत आहेत. ते खंडणी तुझ्यासाठी तरी गोळा करत आहेत की काय, असा प्रश्न सामान्य जनतेला पडलेला आहे.